हाक मारून घेतो.
घ्या बोलून.
नीट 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 उभे राहा. कॉलर टाईट करा, म्हणजे त्या बाईला वाटलं पाहिजे गावातली कोणतरी प्रतिष्ठित कागद गोळा करणारे आल्यात.
कागद गोळा करा रे.
अरे प्रतिष्ठित. अहो खेडकर.
काही कळतंय का नाही? आव खेडकर.
दिल्ली आरोळी सायं माझ्या हरणी लकर भरणीला भूतान झपटले. माझ्या हरणी लकर भरणीला भूतान झपटले. माझ्या हरणी लकर भरणीला भूतान झपटले. माझ्या हरणी लकर भरणीला भूतान झपटले.
शांत.
काय होणार?
काय झालं बाबा?
भस्म घ्या रे भस्म. पोरांनो, भस्म लावताय का बाजरीचं पीठ खाऊ घालताय?
काय झालं?
काय झालं? माझी यात्रा बाजार भरवता, सगळा धिंगाणा करता, मी इथे येऊन आई घातल्यासारखं झाले रे. मला जर शांत करायचं असेल मी सांगतो तसं करा. आज रात्री दोन वाजता ह्या तमाशाच्या दोन चार चिकण्या चिकण्या पोरी माझ्याकडे पाठवू.
आव खेडकर.
राम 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 राम. मित्राच मित्र भेटेल, मनाचा संशय फिटे. सगळ्यांचं ठीक आहे? कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आमच्या बायका तुझी पोरं.
माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकायला कोणाकडे? माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं? शाळेत कोण नेतं? घरी कोण आणतं? बायका कोणाच्या? पोरं. अरे काय झालं? अरे तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारखे.
आमच्या बायका तुझ्या बापाच्या सोन्यासारख्या कश काय?
मी माझ्या बायकोला घेऊन तुमच्या घरी आलो आणि तुमचा म्हातारा दरवाजात असला, तुम्हाला कसं बोलवल? आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काही कपट?
अजिबात नाही.
मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आलाय, माझा जर म्हातारा दरवाजात असला मी तुम्हाला कसं बोलवल? आणि तुमच्या बायकांना अखंड रणके राहा. बरं चाललंय, चांगलं चाललंय. मित्रांनो असं करा, या लोकांचं लक्ष लागलंय गाण्याकडं आणि टायमिंग आहे आपल्याला कमी, मग आपण यांना गाणे ऐकायला लावू.
कमी कमी.
जाताना जायचं कसं?
मी सांगत तसं आईला आई, बाईला बाई, कोणाला काही बोलायचं नाही.
हा, आई ना आई, बाई ना बाई, आली तर सोडायची नाही.
तुझ्या बापाने असं मारलं होतं.
तू बाजूला सरक, त्याला मी मारूनच टाकतो आज.
बाळा, तू त्याला मारतो का माझ्यावर उडतो? ये बाळा ये.
सारखं सारखं मला मारतं.
मारलं मारलं, जाऊ दे, असू दे.
मला बी मारतं, मला ते बी मारतं.
हा ना.
आता मी एक काम करतो, पळ पळ घरी जातो, यांचं नाव माझ्या आईला सांगतो का नाही बघ फक्त.
काय रे? असं कर, या चार पाच जणांचे नाव आहे ना तुझ्याला सांगतो, तू लवकर जाय.
हा हा, तुझं बी सांगणार आहे, तुझं बी सांगणार तुझं.
तीन लाख घातल्या, तीन लाख.
कोणते कमीने गाल्या तुला राव के पेखड में खरोखर लाग गाल्या मैं तुझे जिंदा नहीं छोड़ूंगी.
तुझ्या आईचा पानचा ढेंजडा जिंदा नहीं छोडूंगे, जिंदा नहीं छोडूंगा, मारामारी करूंगा तो मैं पळून जाऊंगा. सदा सर्वदा रोग याला जडावा, तुझ्या शेजारी देह याचा पडावा. मला शिवू नको तू काळ्या कुत्ता, आता घालतो दोघांच्या पेक्षा चार चार लाता. जय जय रघुवीर
खेडकर कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळ की जय.
बोला सबका मालिक
दारूवाला.
दारूवाला. दारूवाला काय तुझ्या आईचा नवरा आहे काय?
आणि माझ्या आईने नवरा करायला तुझ्या आईने कधी सोडलाय?
या ठिकाणी पुढील गीत सादर करण्यापूर्वी.